मते हॉस्पिटल नारायणगाव व AKE English medium school व ग्रामपंचायत आगर यांचे संयुक्त विद्यमाने बादशहा तलाव येथे मोफत तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत सदर मोफत तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते व संपन्न झाले. सदर शिबिरामध्ये मुतखडा, प्रोस्टेट व मूत्रविकाराचे विविध आजार, स्त्री रोग आजार, आतड्यांचे आजार व तपासण्या, पॅरालिसिस व हृदयरोग तपासणी, पित्ताशयाचे खडे व हाडांचे आजार, मूळव्याध व संधिवात तसेच विविध कॅन्सर आजारांच्या तपासण्या करण्यात आल्या. यावेळी अल करीम फाउंडेशनचे कार्याध्यक्ष हबीब पटेल, उपसरपंच अनवर पठाण, संस्थेचे प्राचार्य करीम पटेल सर, याकोबी नामदार सर, हाजी रज्जाक पठाण व नजीर आतार व ममुबीन जमादार इत्यादी उपस्थित होते. सदर शिबिरामध्ये 100 आरोग्याची तपासणी व निदान करण्यात आले. यावेळी मते हॉस्पिटलचे अविनाश जोशी यांनी उत्कृष्ट नियोजन केले होते. तेज तुफान न्यूजसाठी मुबीन जमादार, नारायणगाव.
आज सर, जे आपण कॅम्प ठेवलेला आहे, या शिबिरासंदर्भात थोडक्यात प्रतिक्रिया सांगा सर.
अल्करीम एज्युकेशनल फाउंडेशनचे English medium school and junior college, CBSE अभ्यासक्रमाच्या आमच्या या शाळेच्या उपक्रमामध्ये आम्ही डॉक्टर मते हॉस्पिटल आणि ग्रुप ग्रामपंचायत आगर यांच्या संयुक्त विद्यमाने आज दिनांक 16 रोजी सर्वरोग निदान शिबिराचं आयोजन केलं होतं. डॉक्टर मते हॉस्पिटल यांचे कर्मचारी अविनाश जोशी सर यांच्या समन्वयातून या शिबिरास पुढील वाटचालीस प्राधान्य मिळाले. स्थानिक पातळीवर सर्व वयोगटातील पेशंट या शिबिरास उपस्थित होते आणि या शिबिरामध्ये विशेषतः लेझर व्हेरिकोज वेन्स क्लिनिक संदर्भात मार्गदर्शन करण्यात आले. तसेच BP, sugar, medicine, cardiology, interventional radiology, मधुमेह, नेफ्रोलॉजी, वॅक थेरपी या संदर्भात डॉक्टर मॅडमने संपूर्ण माहिती दिली. आजच्या या शिबिरामध्ये उपस्थितांमध्ये रिटायर्ड प्रिन्सिपल इनामदार सर, रज्जाक चाचा आणि अब्दुल रज्जाक सय्यद सर उपस्थित होते. सर्व कर्मचारी यांनी सहकार्य केले, त्याबद्दल त्यांचं धन्यवाद.
आज दिनांक 16/6/2024 रोजी आपण मते हॉस्पिटल नारायणगाव आणि AKE foundation English Medium School and Junior College, Badshah Talav या ठिकाणी आपण महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत हा कॅम्प भरवलेला आहे. त्याचप्रमाणे मते हॉस्पिटलचे डॉक्टर अजय मते व डॉक्टर रुचा मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हा कॅम्प आयोजित केलेला आहे. त्यामध्ये आपण पेशंटला ECG, BP, sugar plus जे काही अदर हे आहेत, महात्मा फुले जन आरोग्य योजनेत ज्या काही निवडक शस्त्रक्रिया आहेत, त्या शस्त्रक्रियेची माहिती आपण पेशंटला दिलेली आहे. त्याचबरोबर हा जो काही कॅम्प घेणार आहे, त्या कॅम्पमध्ये जर समजा काही इन्व्हेस्टिगेशन आले तर ते आपण त्या हॉस्पिटलमध्ये जाऊन 20 ते 25% डिस्काउंट आपण त्यामध्ये घेऊन आपण ते कव्हर करणार आहोत. तर या कॅम्पसाठी पटेल सरांचं खूप मोलाचं सहकार्य मिळालं. त्याचबरोबर आपले सय्यद सर असतील, त्यानंतर ग्रामस्थ आगारखोरे जे आहेत त्यांचं खूप सहकार्य मिळालेलं आहे आणि यशस्वीरित्या आपण हा कॅम्प या ठिकाणी पार पाडलेला आहे. पेशंटचाही खूप असा म्हणजे रिस्पॉन्स या ठिकाणी ग्रामस्थांचा खूप चांगला मिळाला आहे. त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
आणि आरोग्य संदर्भात जो कॅम्प ठेवलेला आहे, यावरून लक्षात येतं की अल करीम एज्युकेशन फाउंडेशन ही जी संस्था वगैरे जी आहे, मुलांना शिक्षण वगैरे देण्याचं अत्यंत महत्त्वपूर्ण काम करत असतात. परंतु स्थानिक स्तरावरती जे गरीब लोक वगैरे आहेत किंवा पेशंट वगैरे जे आहे, त्यांची सेवा व्हावी या दृष्टीने त्यांनी इथे कॅम्प ठेवलेला आहे. बरीचशी लोक या ठिकाणी आली, इलाज वगैरे त्यांनी करून घेतला आणि मार्गदर्शनही घेतलं. याबद्दल मी या संस्थेला धन्यवाद देतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.